कुकडे गेली हो माय घुबड दिसून नाही Roshni, आ Roshni.
हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Roshni इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बघा लोकेशन कुठचं वाटू राहिलं, ओळखा बरं पटापट, लवकर ओळखा. हम्म अकोलेकर सगळ्यांनी ओळखा, हे लोकेशन आहे तरी कुठलं. हे लोकेशन आहे कळंबेश्वरचं, म्हणजे डायरेक्टच कळंबेश्वरमध्ये नाही गेली बरं मी. हां, आणि आता माहीत आहे का सकाळचे साडेसात आठ वाजत आले आणि सकाळी सकाळीच आम्ही स्वयंपाक गिपाक केला, मुलांचे डबे बांधले आणि मुलांच्या तयाऱ्या करून आम्ही निघालो आता आमच्या गावाकडे निंबी लखनवाड्याला.
याच्याहून आलं मग पाहूनच राहिलो मी गेलो पुढे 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 त्याजवळ जवळ ते लयच लहान त्या चंपी एवढं तिच्याहून लहान होतं वाटते. आलं पुढे मला पायात बसलं, मी खायला जसा मी असं पळायला लागलो ना हा त्या ताकद गेला.
तर आता माहिती आहे का सध्या आम्ही कळंबेश्वरमध्ये आहोत. कोला तुले पाहून पयाला तुले भेला कोला
हो हो ना, मग टोंग्या मा टोंग्या एवढा तो
हो का, एवढंच असते का कोला?
कुत्री आपल्या चंपी एवढं.
हम्म
हम्म शक्ती जाडी जाडी त्याची. हा मग आता तो त्याच्या मो- पेक्षा मोठ्या जनावराचं काय करू शकणार तो?
नाही जनावर नाहीच का म्हणजे?
मोठ्यापेक्षा आता मग त्याला जास्तीत जास्त जनावर भेटतात ना, त्याला जास्तीत जास्त अं, मोठे जनावरच भेटतात.
लांडगा मोठा असते, लांडगा मोठा असते.
हा.
कोणी थोडी ना.
तो म्हणतो की मी त्याच्या पुढे आल्यावर तो मला भेला पयाला मोठ्या जनावराचा काही करू शकते का, म्हणून म्हटलं तू जनावर आहेस का?
मग मी मी तुला तो मोठा हो ना, त्याच्या बाजूला बी दोन कोल्हे दिसले होते का मग आपण दाखवल्यात गेलो तिथं.
चला तर मग यूट्यूब फॅमिली गोष्टी गप्पा करत करत मस्तपैकी माझ्या मुलांबरोबर आता गावाचा रस्ता पण आला. हे आहे आमच्या गावाचं शेतशिवार. आता आली निंबी जवळपास, हम्म कळंबेश्वरून निंबी जवळच आहे. आणि पा आमच्याकडे हरभऱ्याची पेरणी झाली पण पण आता आलो आम्ही निंबी मालोकारमध्ये सध्या पोहोचलो. आणि निंबी मालोकारवरून निंबी लाखनवाडा अर्धा ते एक किलोमीटर अंतरावरच आहे. तर आता सध्या मी निंबी मालोकारमध्ये सध्या पोहोचली. आता इथून पुढं लागणार निंबी लाखनवाडा, ते आहे माझं गाव. कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीमधले माझे यूट्यूब मेंबर जे आहेत ना ते मला नेहमी लाईव्हमध्ये आल्यानंतर विचारतात की ताई तुमचं गाव कुठलं आहे, कोणतं गाव आहे, तुम्ही अकोल्याचे आहात का? तर मी त्यांना सर्वांना सांगते बघा हे माझं गाव आहे, मस्त छोटंसं गाव आहे पण छान आहे, सुंदर गाव आहे मस्तपैकी. आणि हे आमच्या गावचं नदी नाला, हां मस्त मच्छा पकडायला येतात लोक इथं पावसाळ्यामध्ये. आणि हे बघा आता गाव आलं जवळपास, घर पण जवळपास आलं. तर आता मुलांना शाळेत पण जावं लागते, पटापट आता व्हिडिओ शूट पण करावं लागतील. आणि अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मुलांना घरून शाळेमध्ये पण निघावं लागणार. तर आता व्हिडिओ शूट करण्यासाठी आम्ही केली सुरुवात.
चालली मोठी काय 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 मोठा.
खूप मजा आली व्हिडिओ शूट करताना, खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला सगळ्यांनी, लय मजा मस्ती केली आणि चांगलं वाटलं. पटापट व्हिडिओ शूट पण केले लवकरात लवकर, कारण की दाजीला मुलांना शाळेत पण घेऊन जायचं होतं, तर त्यासाठी.
या साईडनं घेशील का नाही त्याचे चेहरे क्लिअर येतील, क्लॅरिटी चांगली दिसेल. इकडून येशील तर मग अंधार दिसणार आहे पूर्ण असं चेहऱ्यामध्ये. हा हा अँगल देऊन.
मग इकडून आपण येणार काढतो पहिले इकडून दिसतो.
है ना? तिकून नाही, तिकून चेहऱ्यावर अंधार पडते, है ना?
हो
माझी सासू म्हणा अशीच त्रास देत जाय ना माय म्हणे.
हा, माझी सासू देते असं म्हणा, देते असं वाटतं की बुवा देते कॉमेडी करत होता ना.
देते.
माझी सासू तशीच आहे ना, माझी सासूच काय, माझी सासू म्हणजे तशीच करायची होती, मग कसं तसं काही ना माहित नाही बरं मला. माझी होतं.
काय देणार तुम्हाला आहे?
मी नाही सांगितलं कुठे घ्या आता बरोबर कुठं घेऊ की नाही.
म्हणजे एका दुसऱ्या बा दुसऱ्या दिवसात.
चला येतो पूजा बाई, मी माझी सासू कल्ला करून राहिली.
जय माय जय पाय काय म्हणते तर.
हो
धंदा धंदा नसते काम करा.
जाणून बुजून ना माय वा.
ते ना कोण्या माणूस की कोण्या कोण्या पाहून राहिले.
शाळेत चाल बने.
हो शाळेत
हो, चला.
पप्पा शाळेत.
होते होते पाच जेवण करून निघून होते, पाचच होते जाता. चला तर आता आलो आम्ही घराच्या जवळपास.
त्या आजीची बॅग दिली का आमची?
आजीची बॅग नेलती त्या आजीनं मग अशीच काढून. झालं काय जेवण? जेवण बाकी आहे. तर चला आता आम्ही आलो, आता घरी आलो. आता मुलं जेवण करतात, जेवण केलं की निघतात शाळेत जायला. शाळेत पण जावं लागते. हे पहा, शाळेची तयारी करून आले होते म्हणा, प्रयास तर केले होते शाळेची तयारी, कपडे कपडे घालून आला आता. पण रोहन आता शाळेचे कपडे घालतात पटापट, जेवण करतात आणि शाळेत निघतात. चला तर नवीन व्हिडिओ आमचा लवकरात लवकर येणार, तर सर्वांनी कंटिन्यू ब्लॉग पहा आणि व्हिडिओ लवकरात लवकर येणार. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. लय दिवसाच्या नंतर आम्ही घरी गेलो होतो, गावाला गेलो होतो आमच्या. लय दिवस झाले आहे ना रे पण रोहन, किती दिवस झाले गावाला गेलो नाही? मला का माहीत, तुला दिवसाच्या बाद आलता ना आज गावाला आपल्या घरी? हा पहा, अय रोहन काय म्हणते, अय रोहन काय म्हणते माहिती आहे का? मला काय माहीत. बरं चला तर करा जेवण खाऊन, आम्ही पण जेवण करतो आता, भूक लागली, कुरकुर कुरकुर वाजू राहिलं पोटात नाही.
कुरकुरे.
दाजीबा दाजीबा कसे भिडले पटापट. हो
भूक लागली मला.
भूक लागली त्याले, वाटही नाही पाहिली माली की ताटवाड का काही. वाटपण आल्याबरोबर भिडले भाऊ लगे मस्त पैकी. हम्म खा जमके खाओ.
पोळ्या टाकल्या तर
बरं चला, बरं चला तर बाय. हे लोक बसली तर जेवण करायला.